शुभ सकाळ मंडळी, स्वागत आहे तुमचं पुरंदरचा स्वाद या चॅनलमध्ये. तर आज रविवार असल्यामुळं सगळी साफसफाई वगैरे झालेली आहे आता आणि अंगणात आजूबाजूला असा पाण्याचा छान सडा मारलेला आहे. आणि आज जरा वेळ असल्यामुळं ही फुलझाडं, फळझाडं ती सुद्धा पाईप लावून आम्ही स्वच्छ अशी धुवून काढलेली आहेत. साहिल मला मदत करत आहेत. हा माझ्या दिरांचा मुलगा आहे साहिल. झाडं पहा कशी टवटवीत दिसत आहेत छान धुवून काढल्यामुळं प्रेशरच्या पाईपने. आणि आज जरा निवांत वेळ असल्यामुळं आम्ही आमची वासरं, गाई यांनाही छान धुवून काढलं आहे, असं आंघोळी घातल्या आहेत त्यांना. आता वासरांच्या आंघोळी घालून झाल्या आहेत साहिलच्या आणि आता तो कुंड्यांना पाणी घालत आहे झाडं धुवून. आता वीरूची आंघोळ चालू आहे. वीरूची आंघोळ सगळ्यांच्या शेवट. वीरूलाही खूप आवडतं असं थंड पाण्याने मस्त आंघोळ करायला. तर साहिल आता वीरूला आंघोळ घालत आहे. त्यानंतर इकडच्या ह्या फुलझाडांच्यावर पण छान असा पाण्याचा फवारा मारून घेतला आहे. एकदम असं सकाळी सकाळी फ्रेश वाटतं असं सगळं स्वच्छ केलं तर. साफसफाई स्वच्छता केली. आणि आज एक्स्ट्रा म्हणजे आम्ही सगळ्या गाई, वीरू, आमचा काळू यांना पण सगळ्यांना आंघोळी घातलेल्या आहेत आज. आणि त्यानंतर मी आले आहे शेतात. तर शेतात इकडे फवारणीचं काम चालू आहे ऊसाच्या शेतात. छोटा ऊस लावलेला आहे इकडे, अजून छोटा आहे ऊस. आणि इकडे गहू, गहू पण आता छान मस्त भरलाय असा, ओंब्या वगैरे आलेत सगळ्या. छान हिरवगार असा परिसर दिसतो आहे आणि खूप सुंदर. आणि असं सुगीच्या दिवसात शेत खूपच प्रसन्न वातावरण असतं शेतात. उन्हाळ्यात असं कसं रखरखीत वाटतं शेतात चक्कर मारली की, पण आता सगळे हे शिवार हिरवगार आहे तर खूप छान वाटतं. तर ही आम्ही अशी बांधावर आंब्याची झाडं लावलेली आहेत. इकडे मका आहे. आंब्यांच्या झाडांना पण आता मस्त असा मोहर लागलेला आहे, लवकरच त्याला कैऱ्या येतील आता. ही अशी बांधाच्या कडेने मधला मोठा बांध असतो, त्यावर आंबा आणि नारळाची झाडं लावलेली आहेत. हा केशर आंबा आहे.
इथे मध्ये मध्ये नारळाचे रोपं लावलेले आहेत. आणि हे जे आहे ते खजुराचं झाड आहे. तर आम्ही मागे दुबईला गेलो होतो तेव्हा मोठे जम्बो खजूर आणले होते. तर त्याचं मी एक बिया काढून एक रोपटं तयार केलं पाच सहा वर्षापूर्वी. कुंडीत आधी होतं ते आणि आता ते बांधावर आणून लावलेलं आहे. काय माहीत आता आपल्याकडे येतं आहे की नाही त्याला खजूर, पण झाड तर छान आलं आहे ते. त्यानंतर हे एक आंब्याचं झाड, इकडे सीताफळ आहे, इकडे पण आंब्याची झाडं आहेत. तसं खूप मस्त वाटलं फेरफटका मारल्यावर शेतात. इकडे शेवग्याचं झाड आहे बांधावर. किती छान असं वातावरण दिसत आहे. गव्हामुळं तर खूपच असं मस्त वाटतं, हिरवंगार परिसर छान दिसतो एकदम. हे आहे छोटंसं शेततळं आहे इकडे. तर आजचा आमचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.